हाय, कसे आहात तुम्ही? सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पा आलेच असतील ना? चला तर मग बनवूयात पारंपरिक पौष्टिक असं बाप्पांसाठी स्पेशल काहीतरी. आम्ही लहान होतो तेव्हा आमच्या गावाला कुठल्याही कार्यक्रमात लापशी ही बनायचीच, म्हणजे वरण भात त्याच्याबरोबर लापशी, भाजी भात त्याच्याबरोबर लापशी. तर आज आपण पाहूयात पौष्टिक अशी गव्हाची लापशी.
गव्हाची लापशी बनविण्याकरता लागणारं साहित्य आपण पाहूयात. एक वाटी गव्हाचा जाड रवा आहे. एक वाटी गव्हाचा रवा घेतला की एक वाटी गूळ समप्रमाणात घ्यायचं. अर्धा वाटी तूप, काजू, बदाम, मनुका, बडीशोप आणि खोबरं. एक वाटी रव्यासाठी तीन वाट्या पाणी गरम करून घ्यायचं.
कढई गरम झाली आहे, त्याच्यामध्ये आपण सर्वप्रथम तूप घालून घेऊयात. नंतर हे ड्रायफ्रूट तुपामध्ये भाजून घेऊयात. आता आपण तुपामध्ये घालत आहे गव्हाचा रवा. गव्हाचा रवा छान भाजला आहे, कलर अगदी बदललेला आहे, गोल्डन ब्राऊन कलर छान झालेला आहे आणि सुगंधही खूप छान सुटला आहे. तीन वाटी हे गरम केलेलं पाणी घालूयात. पाणी हळूहळूच घालायचं, कारण पाणीही गरम आहे आणि रवाही गरम आहे. आता झाकण ठेवूयात आणि एक दहा मिनिटं शिजून देऊयात. रव्यामधलं पाणी सुकलेलं आहे पूर्ण. आता आपण घालूयात एक वाटी गूळ, बडीशेप, सुक्या खोबऱ्याचे काप आणि हे भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स छान एकत्र करायचे. लापशीमधला गूळ पूर्ण वितळूस तोपर्यंत पुन्हा एकदा झाकण ठेवायचं. मिनिटे झालेली आहे. लापशी ही आपली छान मऊसूत अशी शिजलेली आहे.